झालेला आहे, पण तरीही आज जो महत्त्वाचा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये पत्रलेखनामध्ये आणि इतर साहित्यामध्ये अनेकांनी आपलं जीवन व्यतीत केलेलं आहे. समाजाप्रती त्यांनी एक खूप कार्य केलेलं आहे. अशा मंडळींचा जीवन गौरव देऊन आपण लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तर मी लगेच यायचं आहे. सन दोन हजार चोवीसचं जीवन गौरव पुरस्कार पत्रलेखक आणि आमचे ज्येष्ठ वृत्तपत्र लेखक आदरणीय वसंत हरियाण यांना मी त्यानंतर आपल्या संघासाठी खूप मोलाचे कार्य करणारे आणि तितकेच कार्यसेवी असणारे आमचे कार्याध्यक्ष रमेशजी सांगळे यांना मी वर विनंती करतोय, व्यासपीठावर येत आहे, त्यांचाही आपण जीवन गौरव करतोय. रमेश भिकाजी सांगळे.
लार्सन अँड टुब्रो पवई येथून फॅब्रिकेटर म्हणून पस्तीस वर्ष सेवा करून ते निवृत्त झाले. एकोणीसशे पंच्याण्णव पासून मराठीतील अग्रगण्य वृत्तपत्रातून त्यांची पत्रे व लेख प्रसिद्ध झाले. स्वतः व्यसनमुक्त होऊन गेली चौतीस वर्ष मुंबईसह महाराष्ट्रात व्यसनमुक्तीचे कार्य करीत आहेत. आजचा दिवस फक्त म्हणजे व्यसनमुक्तीची संघर्ष गाथा हे त्यांचं पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. अनेक व्यसनाधीन व्यक्तींना व्यसनमुक्त करून त्यांचे उद्ध्वस्त होणारे संसार त्यांनी वाचवलेले आहेत. महाराष्ट्र शासनाचा राज्यस्तरीय व्यसनमुक्ती सेवा बाळशास्त्री जांभेकर स्मृती उत्कृष्ट पत्रलेखन पत्रभूषण अनुभव कथन संयोजन असे त्यांना पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. मराठी वृत्तपत्र लेखक संघाचे विद्यमान कार्याध्यक्ष आहेत. मिरॅकल फाउंडेशन व्यसनमुक्ती केंद्राचे देखील ते समन्वयक या पदावर कार्यरत आहेत. यानंतर पुढील पुरस्कार श्रीमती मंदाकिनी भट यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. आदरणीय मंदाकिनी भट मॅडम बी ए पर्यंत शिक्षण घेऊन ग्रंथपालन प्रमाणपत्र घेऊन त्यांनी पूर्ण केलेले आहे. शारदा सदन मुलींची शाळा गिरगाव येथे ग्रंथपाल व balmohanvidhyamandir दादर येथे लेखनिका म्हणून त्या कार्यरत होता. मराठी वृत्तपत्रातून त्यांची प्र पत्र प्रसिद्ध झालेली आहेत. दिवाळी अंक, मासिके अशा वेगवेगळ्या विषयांवर त्यांचे लेख झालेले आहेत. सावरकर परिचय, सावरकर चरित्र, सावरकर विचारदर्शन आणि क्रांतिकारांच्या सावल्या, हस्ताक्षर कसं सुधारावं, मराठी म्हणी, मराठी वाक्यप्रचार ही त्यांची पुस्तके प्रकाशित झालेली आहेत. क्रांतिकारक अद्वितीय सावरकर साहित्य दर्शन ही त्यांची पुस्तकं प्रकाशनाच्या मार्गावर आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकर साहित्य अभ्यास मंडळ, balmohanvidhyamandir लिपिक, marathivruttapatralekhaksangh, मुंबई प्रगती कला केंद्र या संस्थेचे देखील पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. श्री पास्कल लोबो, मी विनंती करतो की श्री पास्कल लोबो यांनी व्यासपीठावर यावं. आज जीवन गौरव पुरस्कार यांना देखील देण्यात येत आहे. बी ए अर्थशास्त्र, L L B L M पर्यंत एल एल एम पर्यंत त्यांचं शिक्षण झालेले आहे. आयकर विभागातून आयकर अधिकारी म्हणून ते सदोतीस वर्ष सेवा करून निवृत्त झालेले आहेत. एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून महाराष्ट्रातल्या अग्रगण्य मराठी वृत्तपत्रातून त्यांची पत्रे व लेख प्रसिद्ध झालेले आहेत. नवकिरण साहित्य नियतकालिकाचे ते संपादक आहेत.
वृत्तपत्र लेखक म्हणून बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार, सामाजिक कार्यकर्ता म्हणून जॉन पिंटो स्मृती पुरस्कार अशा अनेक प्रकारचे पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा ख्रिश्चन बांधव विकास मंडळाचे ते संस्थापक आहेत. मराठा ख्रिस्ती साहित्य परिषदेचे ते चिटणीस आहेत. मराठी वृत्तपत्र लेखक संघाचे ते आजीव सदस्य म्हणून त्यांनी कार्यकारिणी म्हणून कार्यभार सांभाळलेला आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांनी केलेल्या कार्याबद्दलचा त्यांचा जीवन गौरव त्यांना प्रदान करण्यात येते. यानंतर वसंत हरियाण हे देखील एक ज्येष्ठ श्रेष्ठ आमचे मराठी वृत्तपत्र लेखक संघाचे एक कार्यकर्ते आहेत. मराठी वृत्तपत्र लेखक संघाचे ते ज्येष्ठ सभासद, मुंबईतून अनेक दैनिकातून पत्रलेखन संस्थेचे माजी कोषाध्यक्ष तसेच कार्यकारिणीवर काम केलेले आहे. अखिल भारतीय कीर्तन संस्था दादर या संस्थेच्या कार्यकारी मंडळावर त्यांनी काम केलेले आहे. दादरमधील अनेक सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग, मुंबई हायकोर्टामध्ये ग्रंथालय मधून ते निवृत्त झालेले आहेत. आदरणीय वसंत हरियाण यांना जीवन गौरव पुरस्कार देताना आम्हाला खूप आनंद होत आहे. जायचं आहे, त्यामुळे मान्यवरांचा जर आपण इथे यथोचित स्वागत आणि त्यांना फुल फुलाचे पाकळे म्हणा असं पुष्पगुच्छ देऊन आणि आपण त्यांचं स्वागत करणार आहोत. सर्वप्रथम सर्वप्रथम आदरणीय आजच्या कार्यक्रमामध्ये जे महत्वाचे एक नाव म्हणून आपण ज्यांचं करतोय, ज्यांनी आता ही आपण डॉक्युमेंटरी बघणार आहोत, ते आदरणीय जगदीश पुळेकर पुळेकर हे लघुपटाचे क्रिएटिव्ह हेड आहेत. त्यांनीच लेखन दिग्दर्शन केलेले आहे. त्यांचा आपण सन्मान करणार आहोत. डॉक्टर पै साहेब यांनी त्यांचा सन्मान करावा असा मी
एक मिनिट बाबू, एक मिनिट.
मोहिते, आदरणीय डॉक्टर शैलेश मोहिते यांचा सत्कार संघाचे अध्यक्ष रवींद्र मालुसरे हे करतील. ज्येष्ठ वृत्तपत्र लेखक चंद्रकांत पाटणकर यांना मी विनंती करतो सरांचा पुष्पगुच्छ देऊन. Doctor Hemantraje Gaikwad, director gaikawadinstitute याचे सर्वेसर्वा यांचा सत्कार माजी अध्यक्ष विजय कदम यांनी इकडे यायचंय. डॉक्टर वाघमारे यांचा सत्कार करण्यासाठी मी अरुण खटावकर, ज्येष्ठ वृत्तपत्र लेखक यांना मी पाचारण करतोय. त्वरित त्यांनी यायचं. दिलीप सावंत, आपण कृपया लो. डॉक्टर प्रीतम पाठारे यांचा सत्कार दिलीप सावंत हे देखील ज्येष्ठ वृत्तपत्र लेखक त्यांच्या हस्ते आम्ही त्यांचा सत्कार करतोय. अंचेकर यांनी कृपा करून यायचंय. यांना मी विनंती करतो की देवेंद्र भुजबळ यांचा सत्कार जे माहिती आणि ज्या सांस्कृतिक संचालनालयाचे प्रमुख त्याचे सत्कार करण्यात यावा.
थोडंसं लवकर घाई उरकतोय, याला कारण की आपल्याला जे महत्त्वाच्या एका कार्यक्रमाकडे वळायचं आहे ते म्हणजे आपल्याला जे डॉक्युमेंटरी डॉक्टर विजयकुमार डोंगरे यांनी बनवलेली आहे ती पाहण्यासाठी तत्पूर्वी डॉक्टर विजयकुमार डोंगरे हे उपस्थित राहू शकले नाही, त्याबद्दल त्यांनी आपला संदेश पाठवलाय. एक दोन मिनिटात मी वाचतो. सप्रेम नमस्कार. dadarsarvajanikvachanalay आणि kashinathdhuruhalltrusts व marathivruttapatralekhaksangh मुंबई यांनी स्वयं प्रेरणेने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाबद्दल मी मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो. माझ्या व्यक्तिगत आयुष्यात निर-, निस्वार्थी वृत्तीने गेली सहा दशके आणि काही काळ मी कुष्ठरोगाच्या क्षेत्रात कार्यरत आहे. या प्रवासात मला अनेक मार्गदर्शक देवमाणसं भेटली, सहयोगी मिळाले आणि म्हणूनच हा खडतर प्रवास नेटाने करू शकलो. जगदीश पुळेकर यांच्यासारख्या संवेदनशील आणि सृजनशील व्यक्तीची झालेली भेट हा माझ्या आयुष्यातील दैवयोग समजतो. पुळेकर आणि त्यांच्या सहकार्याने माझ्या कार्याचा आलेख दृकश्राव्य माध्यमातून जगासमोर आणलेला आहे, ज्याच्यामुळे माझा इतिहासच नव्हे तर कुष्ठरोगाच्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या सेवाव्रतींचे कष्ट, कुष्ठरोगांच्या समस्या, त्यांचे भविष्य या सगळ्यालाच वाचा फुटेल असा माझा दृढ विश्वास आहे. marathivruttapatralekhaksangh आणि मुंबईचे अध्यक्ष रवींद्र मालुसरे आणि त्यांच्या सर्व पदाधिकारी सहकारी तसेच दादर सार्वजनिक वाचनालयाच्या प्रमुख कार्यवाह माननीय श्रीमती शुभा कामते, सर्व पदाधिकारी, विश्वस्त मंडळ आणि कर्मचारी वर्ग यांच्यासारख्या सुजाण आणि कर्तव्यदक्ष सामाजिक भान असणाऱ्या तुम्ही सर्व लोकांनी या सामाजिक कार्याची दखल घेऊन लोकांच्या प्रबोधनासाठी केलेली ही चळवळ निश्चितच कौतुकास्पद आहे. त्यात मी माझा गौरव समजतो. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सारे सुविद्य, सुजाण पत्रकार, कलाप्रेमी मित्रमंडळी, आप्त स्वकीय या सर्वांचाच मी ऋणी आहे. माझ्या गुरुजनांना स्मरून या कार्यक्रमासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो. प्रकृती अस्वास्थामुळे मी कार्यक्रमाला प्रत्यक्ष हजर राहू शकत नाही याची हुरहुर मात्र लागली आहे. कुष्ठरोग निर्मूलनाचे कार्य व इतर सामाजिक प्रश्नाचे निर्मूलन करणाऱ्या कार्याची ज्योत आपल्यासारख्या समाजाचे ऋण जाणणाऱ्या व्यक्तीच्या मनात सदैव तेवत राहो हीच माझी सदिच्छा. आपला डॉक्टर विजयकुमार डोंगरे. धन्यवाद. मी सर्व मान्यवरांना व्यासपीठावरून खाली येण्याची